भैया, जिल्हा परिषद सगळ्यात मोठा पक्ष काँग्रेस पडलेला आहे. काय पोझिशन?
लातूर जिल्हा परिषदेच्या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाला सर्वाधिक जागा मतदारांनी निवडून दिलेल्या आहेत आणि काँग्रेसला पडलेलं मतदान सुद्धा याच्यामध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. त्यामुळं मतदारांनी हा जो कौल दिला आहे याचं मी स्वागत करतो, त्यांचे मनापासून धन्यवाद देतो. आणि जिल्हा परिषदेच्या या निवडणुकीमध्ये काँग्रेसच्या या विजयाबद्दल मी साऱ्याच काँग्रेसच्या आणि आघाडीच्या विजयी उमेदवाराचं अभिनंदनही करतो.
राज्यामध्ये अनेक ठिकाणी काँग्रेसची पिछेहाट झाली 12 जिल्हा परिषद.
हे खरं आहे, कारण सत्ताधारी ज्या प्रकारे निवडणुका अलीकडे लढवत आहेत तर त्यातून काही वेगळं अपेक्षित असेल असं म्हणजे वाटलं नाही. पण जसं निवडणुका लागण्या अगोदरच बिनविरोध जागा निवडून येणं एक नवी प्रथा महाराष्ट्रामध्ये सुरू झालेली आहे आणि त्या तुलनेमध्ये मला असं वाटतं की आज काँग्रेस पक्षाला लातूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक जागा मिळणं हे लक्षवेधी आहे.